नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एकोणावीस मार्च आणि आजचे आपण आल्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आल्याचे जे बाजारभाव आहे तर काल हे दोन तीन दिवसापासून बाजारभाव थोडेसे कमी होते. तेवीस रुपयाच्या आजची सरसकट खरेदी सुरू होती बावीस तेवीस रुपयापर्यंत आणि आजच्या अचानक बाजारमध्ये थोडीशी मुवमेंट ही झाली. बाजार हे थोडेसे दोन तीनशे रुपयांना आज पुन्हा प्लस झाले. शेतकरी मित्रांनो, बाजार प्लस होण्याचे कारण जे आहे तर बेण्यावरती जे आहे तर खरेदी चालू झाली. दोन तीन दिवसापासून मोठ्या प्रमाणात जे व्यापारी होते तर ते फुलंब्री साईड आणि बरेच साईडला जे आहे तर व्यापाऱ्यांनी जे प्लॉट खरेदी केले म्हणजे भाव त्यांनी पाडले. तर आता जर बघितलं तर म्हणजे फुलंब्री साईडमध्ये अजून बेनेरला तितका असा वेग आलेला नाही आणि अजून तितकंच म्हणजे खरेदी आपल्याला बघायला मिळाली नाही. पण जे व्यापाऱ्यांची आजची खरेदी आहे तर ती आजची खरेदी पंचवीस सव्वीस रुपयापर्यंत आजची जागेवरची छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुका आणि फुलंब्री तालुक्यामधली खरेदी आहे. त्या शेतकऱ्यांची आता आजच्या आता वेळेत जर प्लॉट देणे चालू असतील किंवा द्यायचा विचार असेल तर त्या शेतकऱ्यांनी ह्या चालू असलेल्या बाजारभावाचा फायदा घ्यावा. आणि जे आहे तर आता मार्च चालू आहे तर मार्च एंडिंग मार्च एंडिंगमध्ये थोडंसं ट्रान्झॅक्शन पैसे थोडेसे अडचणी या व्यापाऱ्याचे येत असतात मोठ्या प्रमाणात. त्यानंतर रमजान ईद, त्यामुळे थोडासा बाजारामध्ये आलेचा सेल डाऊन चालू होता. आता या दहा ते बारा दिवसामध्ये थोडंसं बाजारामध्ये पुन्हा एक मार्च संपल्याच्या नंतर रमजानही संपेल आणि मार्च एंडिंग संपेल. पैशाचा आणि आल्याच्या बाजाराचा सेलचा दोन्हीचाही म्हणजे पुरवठा चांगला होईल आणि त्यामुळे बाजार हे एप्रिल महिन्यामध्ये थोडेसे ग्रोथ जे आहे तर घेण्याची चान्सेस आहे. थोडेसे बाजारभाव हे प्लस होतील. प्लस म्हणजे जसे रेग्युलर बाजारभाव चालू आहे त्याच्यापेक्षा दोन चारशे रुपयापर्यंत प्लस हे होऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे तर आजचे पंचवीस सव्वीसचे बाजार आहे, चोवीस पंचवीस सव्वीस आजचे बाजार आहे. ज्या शेतकऱ्यांचे आले काढणीला आहे, ज्या शेतकऱ्यांना द्यायचे आहे, ज्या शेतकऱ्यांच्या पाण्याची अडचणी असेल तर त्या शेतकऱ्यांनी ह्या बाजारभावात सौदा हा करू शकतात. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे तर आज बरेचसे कॉल आले की बा आमच्या साईडला थोडेसे बाजार सुधारले आहे का किंवा बाजार हे वाढलेले आहे का आणि वाढलेले आहे तर ते किती वाढलेले आहे, तर याबद्दल बरेच शेतकऱ्यांनी कॉल केले. शेतकरी मित्रांनो, आज एक पेपर ॲग्रोवनचा पेपर आहे तर त्याच्यावरती एक बातमी आलेली आहे की बा सातारा सांगली साईडला जे आहे तर पाचशे किलोची गाडी म्हणजे सोळा हजार ते साडेसोळा हजारपर्यंत आल्याच्या बेणीचा खरेदीचा मुहूर्त निघाला, अशी एक टायटल म्हणून बातमी आहे. आणि त्याचबरोबर ती जी आहे तर तीन हजार ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल असं बेणी खरेदी. पण तेवढा त्या भावात सध्या तरी इकडं खरेदी नाही, पण तिकडं जर खरेदी झाली असेल तर ते चांगली गोष्ट आहे, जेणेकरून जे आल्याचं जे इतरही आहे तर त्या इतर शेतकऱ्यांनाही त्याचा बाजारभावाचा फायदा होऊ शकतो. कारण की बेणे खरेदीचा बऱ्याच दिवसापासून शेतकरी म्हणतो बा मार्च महिना चालू झाला तर बेणे खरेदीचा अजून काही का चालू झालेली नाही. तर आता जे आहे तर एकोणीस मार्चपासून म्हणजे एकोणीस वीस मी मागंही बोलत होतो बा वीस मार्चनंतर आले बियाण्याची जी आहे तर खरेदी मोठ्या प्रमाणात चालू होत असते. तर एप्रिलपर्यंत पंधरा एप्रिलपर्यंत ही खरेदी नॉनस्टॉप सुरू असते. तर पुन्हा आता जे आहे तर खरेदीला थोडा थोडा वेग हा चालू झालेला आहे आणि बाजारामध्ये आज थोडीशी मुवमेंटही झालेली आहे. चोवीस पंचवीस सव्वीसचे आजचे बाजार आहे. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे शेतकरी म्हणताल की बा बरेचसे आता पंचवीस सव्वीस आमच्याकडे घेत नाही, आमच्याकडे तेवीसनं मागताय, चोवीसनं मागताय, तर तुम्ही थोडंसं थांबून घेऊ शकतात किंवा इतर व्यापाऱ्यांना इतर कॉन्टॅक्ट करून चौकशी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, हा बाजार कसा आहे की हे ज्या शेतकऱ्यांचे सौदे झाले तेव्हाच आपण हे बाजाराचे व्हिडिओ बनवत असतो. व्यापाऱ्यांनी सौदा केला तरच आपण हा व्हिडिओ बनवत असतो, अदरवाईज हा व्हिडिओ आपण कधीही टाकत नाही. सौदे झाल्याच्या नंतरच व्हिडिओ आपण अपलोड करत असतो. कालच व्हिडिओ घेतला होता, आज व्हिडिओ घ्यायची गरज नव्हती, पण बाजारामध्ये थोडीशी वाढ झाली. ह्या आजच्या उद्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी सौदे करायचे तर ते शेतकरी मायनसमध्ये सौदे करणार नाही, यामुळं आजचा हा व्हिडिओ घेतला. शेतकरी मित्रांनो, अजून काहीतरी काही मुवमेंट झाली तर पुन्हा एकदा व्हिडिओ हा आपण बनवू आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सगळ्या सरसकट व्हिडिओ हा अपलोड करू. आजचे सौदे हे असे झालेले आहे, पंचवीस सव्वीसचे सौदे झालेले आहे, काही ठिकाणी चोवीसचे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये दोन तीनशे रुपयांनी थोडीशी सुधारणा झालेली आहे. बेणे खरेदीला थोडासा वेग आलेला आहे आणि आता इथून पुढे जे आहे तर बेणे खरेदीचा आणखीन आपल्याला मोठ्या प्रमाणात जर खरेदी चालू झाली तर त्याच्यामध्ये आणखीन सुधारणाही होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोच करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.